हॅलो हॅलो, स्वागत आहे. जय भीम, जय भीम. कुठून आहे आपण? अनिरुद्ध बनसोडे, कुठून आहे आपण? स्वागत आहे, जय भीम तुम्हाला. फर्स्ट वेळेस माझ्या लाईव्हला आलात, धन्यवाद तुमचं माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. लाईक करा आणि चॅनलला जॉईन करून घ्या माझ्या. कुठून आहे आपण? ओळखलं नाही का? नाही, नाही ओळखलं. अनिरुद्ध बनसोडे नाही ओळखलं. पहिले वेळेस आले तुम्ही माझ्या लाईव्हला आणि कसं ओळखणार? ओळखलं नाही. पहिले वेळेस आले ना तुम्ही आमच्या लाईव्हला. सांगा ओळख आता आणि लाईक करा. भरपूर वेळेस आली आहे मी. नाही नाही, फर्स्ट वेळेस आला तुम्ही, मला सगळं आठवतंय. जो कोणी एकदा माझ्या लाईव्हला आला ना तर मला आठवतंय. तुम्ही माझ्या लाईव्हला फर्स्ट वेळेस आलात. माझ्या लाईव्हला कोणी जरी एक वेळेस जरी आलं ना तर मला लगेच कळून जात आहे, पण तुम्ही माझ्या लाईव्हला फर्स्ट वेळेस आलात.
सांगा सांगा कोण आहे, ओळखलं नाही. कुठून आहे आपण? मी सांची आहे. असं सांची आहे का? जय भीम, जय भीम, जय भीम. आता आम्हाला काय माहिती आता तू सांची आहेत का काय, मजे घ्यायला का? बर बर. सांची नावानं ओळखतो बाबा आम्ही तुम्हाला. ओळखलं आता, ओळखलं. फार दिवसांनी आले आमच्या लाईव्हला. फार दिवसांनी आलात म्हटलं आमच्या लाईव्हला. झालं का जेवण वगैरे झालं का? बस आता, बस बस बस. हसता हसता ठसका लागेल. जेवण झालं? हो, अच्छा. आणि यात जा जर आमच्या लाईव्हला, तुम्ही आमच्या लाईव्हला येत नाही आता, काय झालं असं? येत जा आमच्या लाईव्हला. आणि तुमचे पूर्ण व्हिडिओ बघतो, तुमचे पूर्ण व्हिडिओ बघतो मी. व्हिडिओ एक नंबर आहे तुमचे, पूर्ण बाबासाहेबाचे, भारी आहे. Thank you वाला. <clears throat> झाला का? तुम्ही केलं का? हां, झालंय ना. तुम्ही केलं का जेवण? हो, माझं जेवण झालं. माझं जेवण झालं आणि लाईव्ह स्टार्ट केले. Thank you, thank you. Okay okay. मग या <laughs> धन्यवाद तुमचं. यावर्षी आहे का नाही मग बुंदी? यावर्षी बुंदी आहे का नाही मग? मला ब्लॉग वाले स्वागत है भाई, आप कहाँ से हो? का हिंदी में कमेंट करो. यावर्षी बुंदी आहे का नाही मग? <clears throat> या वर्षी नाही, पुढच्या वर्षी बुंदी आहे. अच्छा, ओके. म्हणजे फिक्स झालेलं आहे का मग? फिक्स झालेलं आहे का? घरचे बोलले आत्ताच लग्न नाही करायचं. ओके, फिक्स झालेलं आहे. बोलवा आम्हाला बुंदी खायला. <laughs> बाकी लोग कमेंट करो, सब लोग देख रहे हैं, कमेंट करो. बाकी लोग कमेंट करा पटापटा. फिक्स लग्न नाही झालं अजून, बघितलं नाही मुलगा. अच्छा, मागणी भरपूर येतात पण आत्ताच नाही करायचं. ओके, कसा पाहिजेत? कसा पाहिजेत नवरदेव? पहिले तुम्ही लग्न करा, आम्हाला बोलवा पहिले. अरे आम्ही तर बोलवायला बसलो, पण आम्हाला पसंत नाही येते ना. जशी पाहिजे तशी भेटत नाही आहे ना. आम्हाला तर ह्याच वर्षी करायचं होतं, पण काय, म्हणजे आमच्यासाठी पण स्थळ भरपूर आलेत, पण मनात जी गिटार वाजली ना ती वाजली नाही अजून. घरच्यांची इज्जत करणारा. <laughs> आता घरच्यांची इज्जत तर सगळेच करतात ना. सगळ्यांनी घरच्यांची सगळी इज्जत करतात. पण आजकालच्या मुलींचे चॉईस भरपूर आहे ना. हँडसम पाहिजे, सरकारी नोकरीवाला पाहिजेत, घर पाहिजेत, बंगला पाहिजेत, गाडी पाहिजेत. आजकाल मुलींच्या अपेक्षा फार वाढल्यात ना. म्हणून म्हटलं बाबा कसा पाहिजेत.
मुलींच्या अपेक्षा वाढल्या तर वाढल्या, तर मुलींच्या पप्पांच्या, मम्मीच्या पण अपेक्षा भरपूर वाढल्यात. मुलगा सरकारी नोकरीवाला पाहिजे. मी एक व्हिडिओ टाकलेला आहे बघ यूट्यूबला, तू बघ. तुमचं कसं झालं माहिती आहे का? उताळा नवरा गुडघ्याला बाशिंग असं. कोण इकडे राहता इज्जत करणारा. नाही, माझ्यासाठी पण भरपूर आहे. पण सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, मला अशी मुलगी पाहिजेत की माझ्या फॅमिलीला धरून चालणारी पाहिजेत आणि सुखात दुःखात साथ देणारी पाहिजेत. मग ती मुलगी ब्युटिफुल म्हणजे सुंदर नसली तरी चालेल, परंतु माझं सगळ्यात महत्त्वाचं की माझ्या फॅमिलीला धरून चालणारी पाहिजेत आणि मला समजून घेणारी पाहिजेत. आता अशा तर माझ्यासाठी भरपूर आहे, पण मी रिजेक्ट केल्या. दिनेश भाऊ तुमचे कोण लागते? फ्रेंड आहे, फ्रेंड आहे, फ्रेंड आहे, मित्र आहे. भेटेल भेटेल चांगली मुलगी तुम्हाला. बघू आता.
मुलींच्या बापाच्या अपेक्षा एवढ्या वाढल्यात ना, तर त्यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे संची, तो बघ जाऊन सनी यूट्यूबला व्हिडिओ टाकलेला आहे एक, की मुलींच्या बापाची अपेक्षा वाढल्यात म्हणून मुलींचं वय होतं लग्नासाठी, असा मी व्हिडिओ बनवून टाकलेला आहे. आमच्या नाही अपेक्षा वाढल्या. बर. कोणत्या पण बापाला वाटतं चांगलं भेटावं मुलगा. हा, कोणत्या पण बापाला वाटतंय मुलगा चांगला भेटावं, पण सरकारी नोकरीवालाच का भेटावं? आजकाल भरपूर असे मुलं आहेत की जे प्रायव्हेट जॉब करून बी सुद्धा आपल्या लाईफ पार्टनरला चांगलं सांभाळू शकतात. पण आजकालच्या मुलींच्या बापाला सरकारी नोकरीवालाच लागतो. आणि सरकार आणि चला ठीक आहे, सरकारी नोकरीवाला जरी भेटला, मग त्यांचं वय जास्त असतं, केस उडालेले असतात आणि मग तुला तो टॉर्चर करतो, त्रास देतो. मग हे चालतं का मुलींच्या वडिलाला? पण एक प्रायव्हेट जॉब करणार, साधा सिंपल, <clears throat> कमी वयावाला, म्हणजे आपल्या मुलीला शोभेल तसा मुलगा त्यांना आवडत नाही. त्यांना लागतो सरकारी नोकरी.
आजकाल असे भरपूर केसेस मी बघितले आहेत की मुलीच्या वडिलाने सरकारी नोकरीवाला तर दिला, परंतु मग त्याचं वय जास्त, केस उडालेले आणि तिला टॉर्चर करतो, मारहाण करतो, असे भरपूर किस्से मी बघितलेले आहे. मला तर डॉक्टर आला होता मुलगा बघायला, मग का नाही केला? डॉक्टर तर चांगला होता, मग का नाही केला? मग अजून काय पाहिजेत? अजून काय पाहिजेत मग? आणि डॉक्टर बी म्हातारा डॉक्टरची वय माहिती ना किती असेल? 30, 35, 40. कारण की डॉक्टरकी करायला फार वय जात आहे निघून. मग शोभेल का 35-40चा नवरा ना आमची सांची 20ची का 25ची, शोभेल का जोडा? पप्पा बोलले यावर्षी नाही लग्न नाही करायचं. ओके. नाही पण मग शोभेल का नवरदेव 40चा आणि आमची सांची कितीची आहे? 22ची का 25ची? जोडा शोभेल का? एवढा वयाचा नाही, आता जॉईनिंग झाला तो. ओके. आता जरी जॉईनिंग मग माझे घरचे एवढे वेडे नाही कोणाला पण द्यायला, नुसार देतील ना मला. नाही, तू बोलली ना डॉक्टर होता म्हणून बोललो की डॉक्टर लोकांचे वय जास्त असतात, कारण की त्यांचं शिक्षणामध्येच त्यांचं वय निघून जातात. आता माझी मावशीची मुलगी आहे, ती पण MD झालेली आहे, पण तिचं पण लग्न 30च्या पारच झालं आहे. म्हणजे झालं तिचं लग्न आता, म्हणजे पण शिक्षणासाठी थांबले होते. चला ठीक आहे, चांगला नवरदेव मिळो तुला. भेटला चांगला, नक्कीच तुम्हाला लग्नाला बोलू. हो, नक्की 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 नक्की.
मग हा डॉक्टर आला होता, तर मग साखरपुडा करायचा असता यावर्षी आणि पुढच्या वर्षी लग्न करायचं असतं मग. डॉक्टर आला होता ह्या वर्षी साखरपुडा करायचा असता आणि पुढच्या वर्षी मग लग्न करायचं असतं. दिवाळी झाल्यानंतर. पप्पाने आधीच सांगितलं सगळ्याच आत्ताच. <clears throat> पप्पाने आधीच सांगितलं सगळ्यांना, आत्ताच नाही लग्न करायचं. अरे बाबा, चला ठीक आहे, आत्ताच नाही करायचं, पण जुळून तर ठेवायचं ना मग. जुळून ठेवायचं आणि दिवाळी झाल्यानंतर करायचं. पुढच्या वर्षी करायचं आहे ना, तर या वर्षी एंगेजमेंट करा आणि दिवाळी झाल्यानंतर नंतर लग्न करा. आता पण चांगले स्थळ निघून जायचे. एवढा गॅप नाही ठेवायचा लग्नात. ओके. त्यांच्या नाकात काय मोती का त्यांच्यावर भारी येईल मला मुलगा बघा. बापरे, त्यांच्या नाकात का मोती, त्यांच्यावर भारी येईल मला मुलगा बघायला.
कल आएंगे, फिर चले जाएंगे.
आहेस तू सुंदर तेवढी. तू आहेस तेवढी सुंदर.
मला गुरु नाही कशा सुंदर दिसण्याचा. अच्छा. जे नशिबात असतं तिथे बरोबर लग्न होऊन जातं, बरोबर. मग बाकी अजून ऊन कसं आहे? ऊन कसं आहे संभाजीनगरला? ऊन खूप आहे असं. मग रस प्यायला ये म्हटलं माय, ऊन जास्त आहे तर. घरात असल्यामुळे एवढं काय वाटत नाही, पण बाहेर गेल्यावर खूप ऊन लागतं. ज्यूस प्यायला ये म्हटलं माय. हा.
एका डायलॉगमुळं फेमस झाली मोगरा, एका डायलॉगमुळं. कधी कोणाचं नशीब उघडेल काही सांगता येणार नाही. चला ठीक आहे, बाय. करतो ऑफ. भेटू संध्याकाळी 5 वाजता. आणि धन्यवाद सांची, तू माझ्या लाईव्हला आल्याबद्दल, मला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद तुझं. भेटू संध्याकाळी 5 वाजता. बाय. काळजी घ्या स्वतःची. Hello, hello, hello. Live off. अजून कसे आहेस काय? ऑफ करणार होतो मी लाईव्ह आता. <laughs> मी लाईव्ह ऑफ करणार होतो, अर्धा तास झाला लाईव्ह स्टार्ट करून. नशीब तुमचं की माझ्या लाईव्हला तुमचा मेसेज आला, कमेंट आले आणि कट करणारच होतो तर लगेच कमेंट आली. ओके, कर कर, मी पण बाहेर चाललं आहे जरा. ठीक आहे, ठीक आहे, ओके. करू ऑफ मग.
ऑफ करू का? ठीक आहे, ठीक आहे, चालेल. संध्याकाळी येऊ मग 5 वाजेला. पण माझा डाटा आहे का नाही आता काय बघावं लागेल, डाटा आहे का नाही आहे. कुठं जाणार आहे बाहेर? ठीक आहे, भेटू 5 वाजेला. बाय.